इकडे आई आणि बाबाने लावले भात बांधायला बघा. आई गोलाटे, बाबा बांध. हे सगळं असं पाडलेलं एकदम भात. नमस्कार मंडळी, गुड इव्हिनिंग. कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजे मित्रांनो. इकडे शेतावर आलो आहे आज भात वाहायला. बघा तिकडे आईने ती लागल्यात भात बांधायला. आणि बघा हे पाठीमागे दिसते बघा, हे सगळं असं पाडलेलं एकदम भात. तिथे भात एवढा कापायचा राहिला आहे. आईने ती लागल्यात बांधायला. तिकडे जरा तिकडे जातोय आता मस्तपैकी भारी भाऊ डोक्यावर. बघा मित्रांनो, शाप वाट लावलेली भाताची. बघा, एवढं आता वायाचं आहे, एवढं बांधले बघा, ते समोर दिसते तेवढं बांधलंय. बघा इकडे लागल्यात आई आणि बाबा भात बांधायला. बघा असे आमच्याकडे त्या घाडा करतात पावलीच्या वाटा टाकलेल्या. आई बघायला लागले आणि इकडे बाबा लागल्या बांधायला. ती भात झोडायचे, ते भाताची पावली भिजवून ना त्याचे ते बांधरे करतात आणि बांधतात. आणि मी आता जरा भारे बांधून आणि पावल्या वाहतो. दादाने तर भारा डोक्यावर घेऊन चालला, पण दादाला ना भारा घेऊन जाम लांब न्यायला लागतं, बराच लांब आहे त्यांच्या घर तिकडे गावामध्ये. मग आई लागले इकडे गोलाटायला लागले आणि बाबा थोडा आराम करतोय आणि मी घेतोय आता भारे व्हायला. घरी नेऊन ठेवू भारे आणि रचाला पण वाढायला लागतील. तर चला भारे व्हायला सुरुवात करतो. इकडे आमच्याकडे ना सर्वांच कापा घेतलं आहे, कारण की पाऊस आत्तापर्यंत पडला आणि सर्वांचं कापायचं आहे आणि सगळे भाताची पुरी वाट लागली, पुरी पडलेले आहे, त्याच्यामुळे फास्ट कापता पण येत नाही. हे आमचं शेत नाही, हे बांधायला आहे जामच असं साप पाडलेलं आहे, जेमतेम कापलं आहे. आणि बघा एकदम पावल्या हलक्या हलक्या. हे भात पण का गेलं कामातल्या, आता काय थोडं भेटलं तर भेटलं. बघा.
बघा मित्रांनो, हे एवढा एक भारा राहिला आता व्हायचा. सगळ्या वाहिल्या मी आणि थोडं तिकडे बांधायचं आहे बघा. आई बाबा थोडा लागले तिकडे बांधायला लास्ट तिकडे. बघा संध्याकाळचा नजारा, म्हणजे संध्याकाळचं वातावरण बघा. 6 वाजले, 6. हे आमच्या गावचा नजारा. चला, भारा बांधतो आणि घेऊन जातो.